प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
महाराष्ट्रात सत्ता स्थापनेसाठी दिल्लीत खलबता. अजित पवारांसह Devendra Fadnavis दिल्लीत, Eknath Shinde पोहोचणार, अमित शहांसोबत चर्चा. महायुतीच्या बैठकीपूर्वी पंतप्रधान मोदी आणि जे पी नड्डांची बैठक. महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीपदाबाबत चर्चा झाल्याची माहिती. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा घेणार भाजप नेत्यांची बैठक.
Eknath Shinde साहब ने भी बीजेपी का चीफ मिनिस्टर बनाने के लिए इनडायरेक्ट सपोर्ट ही किया है, हमने भी इनडायरेक्ट सपोर्ट किया है, तो उसके बारे में आज चर्चा हो जाएगी.
भाजपचा मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदेंचा अप्रत्यक्ष पाठिंबा, अजित पवारांचं दिल्लीत मोठं विधान. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला हवी महत्त्वाची खाती आणि अर्थ खातं. राज्यसभेत तीन, लोकसभेत एक खासदार असल्यानं केंद्रातही हवं मंत्रिपद, सूत्रांची माहिती. Ajit Pawar मुख्यमंत्री व्हावे ही कार्यकर्त्यांची इच्छा, रुपाली चाकणकरांचं विधान. तर दादा मुख्यमंत्री होत असतील तर अभिनंदन करेन, रोहित पवारांचंही समर्थन. महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करायला हवा होता, जितेंद्र आव्हाडांनी निकालानंतर व्यक्त केली खंत. निवडणूक प्रक्रियेवरच काँग्रेसकडून संशय व्यक्त. मतदान केंद्रांवर गर्दी नसताना रात्री अकरापर्यंत कुठे झालं मतदान? वाढलेल्या टक्केवारीवरून पटोलेंचा सवाल.
एक दिवस असा येईल की Uddhav Thackeray रात्री दोन वाजता आपल्या फॅमिलीला घेऊन गपचूप संबंध देश सोडून जातील.
उद्धव ठाकरेंबाबत रामदास कदमांचं खळबळजनक विधान. झारखंडमध्ये चौथ्यांदा हेमंत सोरेन सरकार. रांचीमध्ये राज्यपाल उपस्थितीत घेत उपस्थितीत घेतली मुख्यमंत्रीपदाची शपथ. राहुल गांधींसह ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवालांसह इंडिया आघाडीच्या दिग्गज नेत्यांची हजेरी.